नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप पसरट आणि डीप नेक असल्यानंतर कटिंग कसं करायचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजचा आपला 38 साईजचं कटिंग पाहणार आहे. तर तुम्ही यामध्ये प्रिन्सेस, फोर टक्स किंवा कटोरी कोणताही कटिंग करू शकता, तुम्हाला हवं ते. फक्त मी जी मेथड सांगणार आहे ती मेथड जी आहे ती तुम्ही वापरायची आहे. ब्लाऊजची उंची आहे 14.5 इंच, तर आपण 15.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. 1 इंच आपण उंचीमध्ये वाढवतो, तसं आपण इथं पहा 1 इंच उंचीमध्ये वाढवून घेतलं. तर इथं उंचीचं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आपण रेग्युलर म्हणजे पहा 10 इंचाचा जेव्हा गळा असतो त्यावेळेस 5.5 इंच शोल्डर घेतो, परंतु पहा इथे आपण 11, 12 किंवा 12.5 इंचाचा जेव्हा गळा असतो त्यावेळेस काय करतो, तर या पद्धतीचं कटिंग आज आपण पाहणार आहे, पसरट गळा आणि डीप गळा. तर 10 इंचाचा जरी गळा असला आणि तो सुद्धा तुम्हाला जरी ब्रॉड करायचा असेल, म्हणजे हा जो गळा आहे तो सुद्धा तुम्हाला 4, 4.5 इंच जर ब्रॉड करायचा असेल तरी सुद्धा इथे तुम्हाला मायनस अर्धा इंच करायचं आहे, म्हणजे 5 इंच शोल्डर तुम्हाला घ्यायचं आहे. तर पहा आपण रेग्युलर घेतो शोल्डर, त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच कमी करायचं, तर किती झाले 5 इंच. म्हणजे 38 जरी साईज असली तरी मी पहा इथं शोल्डर घेतलेला आहे 5 इंच. या पद्धतीने तुम्हाला बदल करायचा आहे, कारण पसरट खूप पसरतो, त्यामुळं आपल्याला इथं पहा शोल्डर कमी करायचे, जेणेकरून परत शोल्डर जे आहे तिकडे पसरू नये. इथं पसरट असला की इथं कमी घ्यायचं, कारण इथून परत हा जो ब्लाऊज घातल्यानंतर परत शोल्डर जे आहे ते पसरतात, म्हणून आपण हे बदल करायचे आहेत. तर पहा अजून एकदा मी 5 इंचावरती असं मार्किंग करून घेते शोल्डरचं. हे 2 पॉईंट काढायचे आहेत. इथे आता मुंड्याची उंची किती ठेवायची आता हा तुम्हाला प्रश्न पडेल, परंतु पहा काय करायचं आहे, 5.5 इंचच आपल्याला इथं मुंडा घ्यायचा आहे. हे बदल करायचे आहेत पहा शोल्डर आणि मुंड्यामध्ये, आणि हे बदल करावेच लागतात तरच ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्ट असं फिटिंगमध्ये बसतं. पहा इथे ही मी लाईन ओढली. आता इथे आपल्याला बदल करायचा आहे चेस्टमध्ये सुद्धा. जर तुमची चेस्ट 38चा किती येतो आपला चौथा भाग 9.5 इंच, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला 0.5 म्हणजे अर्धा इंच मायनस करून 9 इंच इथं चेस्ट घ्यायची आहे. का? कारण पहा जेव्हा खूप ब्रॉड आणि पसरट गळा असतो त्यावेळेस जे इथे चेस्टमध्ये थोडा फुगा वगैरे येतो तर ते येऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तिथे चेस्टचं मार्किंगसुद्धा कमी घ्यायचं आहे. हे छातीचा चौथा भाग नाही टाकायचा, अर्धा इंच इथं सुद्धा आपल्याला मायनस करायचं आहे. तर मी इथं 9 इंच घेतलं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आणि जशी कंबर आहे तशीच कंबर घ्यायची, कमरेमध्ये काहीही बदल होणार नाही. कंबर 32 आहे, त्याचा चौथा भाग होतो 8 आणि त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी, तर झाले 9 इंच आणि याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन. आणि हे असं जोडून घेऊ. आता आपण नेहमी जसे आकार देतो त्याप्रमाणे इथे आकार द्यायचे का? नाही द्यायचे, कारण इथं खूप पसरट आणि ब्रॉड गळा आहे, त्यामुळे इथे अर्धा इंच असं बाहेर जायचं पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी, असं बाहेर जायचं, एक तिरकी लाईन ओढायची आणि इथून 1 इंच घ्यायचं आहे. पहा, जेव्हा 11, 12 आणि 12.5 इंचाचा गळा असतो किंवा तुमचा 10 इंचाचा गळा आहे परंतु 4, 4.5 इंच तुम्ही ब्रॉड करता त्यावेळेस जर तुम्ही 10 इंचाचा गळा नॉर्मल 3, 3.5 ठेवत असाल तर आपण जसं नेहमी कटिंग करतो त्या पद्धतीनेच करायचं आणि मग 11-12 इंचाच्या गळ्यासाठी हे फॉर्म्युले वापरायचे. आणि इथून असं जसं नेहमी आपण कटिंगमध्ये अर्धा इंच डाऊन करतो तसंच इथं सुद्धा डाऊन करायचं आहे आणि हा आकार जो आहे तो असा द्यायचा. तर हा झाला आपला पाठीमागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याला पहा, हा जो पॉइंट आहे आपला पहिला, इथून 1 इंच घ्यायचं आणि आकार द्यायचा आहे, फक्त इथं आणून जोडायचं. तर हा झाला मुंड्यातील बदल. तुम्हाला समजलंच असेल आता हे आकार कसे द्यायचे. पाठीमागच्या मुंड्याला हा जो आपण 5 इंचाचा पॉईंट घेतला होता तिथून बाहेर गेलो अर्धा इंच, एक तिरकी लाईन ओढून घेतली आणि या पॉईंटपासून 1 इंच घेतलं. हा झाला पाठीमागचा मुंडा. आणि पुढच्या मुंड्यासाठी आपण इथून 1 इंच घेतलेला आहे आणि आकार दिलेला आहे. 2 इंच इथं गळ्याची रुंदी आणि पाठीमागचा गळा तुम्हाला इथे 12, 12.5 किती घ्यायचा आहे तेवढा तुम्ही इथं असा घ्या आणि रुंदीला तुम्हाला 4 इंचापर्यंत तुम्ही इथं घेतला तरीसुद्धा चालेल. मी परत तो पाठीमागच्या भागावरती ड्रॉ करून दाखवेन तुम्हाला. पुढचा गळा आहे 6, 6.5 इंचावरती मी मार्किंग करून घेते. इथून घेते मी 2.5 इंच आणि गळ्याला आकार द्यायचा आहे.
इथे 2.5 इंच, इथेही मी 2.5 इंच घेतलं आणि एक लाईन ओढून घेऊया. इथे 0.75 इंच आपण वाढवायचं आहे क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी. इथे मी असा क्रॉसपट्टीला आकार दिला. कटोरी घेणार आहे मी 6 इंच, 6, अजून एकदा 6 इंचावरती मी पॉइंट दिला. 38 मध्ये आपण शक्यतो कटोरी किती घेतो, 6 इंच. 1 इंच गळ्याच्या वरती घ्यायचं आणि इथून अशी एक लाईन ओढायची आणि फक्त असा कटोरीला आकार द्यायचा आहे. तर ही जी मेथड आहे कटोरीला आकार देण्याची, याने काय होतं, कटोरीचे आकार सुद्धा एकदम परफेक्ट येतात. इथं साईड पार्टचं जे अंतर आहे ते सुद्धा भरपूर राहतं. पहा 38 साईज आहे, कटोरी 6 इंच, 6 इंच आहे. शोल्डर आपण फक्त 5 इंच घेतलेलं आहे, इथे सुद्धा 5 इंच घेतलंय, तरी सुद्धा इथलं अंतर जे आहे ते पहा किती भरपूर असं राहिलेलं आहे. म्हणून मी ज्या काही छोट्या छोट्या टिप्स ट्रिक्स सांगत असते त्या तुम्ही फॉलो करत जा आणि जर तुम्हाला काही नाही समजलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. इथं शोल्डर करायचं आहे 1.25 इंचाने डाऊन, तर इथं मी डाऊन करते पाव इंचाने या पद्धतीने, जास्त डाऊन नाही करायचं. पहा तर अशा पद्धतीने हे आपलं पसरट आणि डीप नेक असेल त्यावेळेस ड्राफ्टिंग करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सविस्तर असं समजावून सांगितलेलं आहे. पहा जर ही का अजून तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आता इथे हा फ्रंट पार्ट आणि हा बॅक पार्ट, इथे हा बॅक पार्ट आहे, तर इथे काय बदल करायचे आहेत मी तुम्हाला सांगते. 2 इंच रुंदीला आपला गळा आहे, इथे मी तुम्हाला 12 इंच गळा घेऊन दाखवते. 12, त्यामध्ये आपलं शिलाई मार्जिन आहे अर्धा इंच, 12.5 झालं. इथे मी तुम्हाला 4 इंच ब्रॉड घेऊन दाखवते, इथून 4 इंच असा. पहा कोणी कोणाला एवढा ब्रॉड गळा लागतो, खूप जे कस्टमर आहेत ते या पद्धतीचा गळा जो आहे तो शिवून घेतात.
पहा या पद्धतीने मी एक लाईन ओढली. आता तुम्हाला हवा असेल तर इथल्या इथे तुम्ही असा थोडासा राऊंड द्यायचा, खूप छान असा हा गळा दिसतो. आणि अजून जर पसरट हवा असेल तर इथून थोडंसं तुम्ही देऊ शकता, पण ते काही गरज नाही. पहा इथून असं तुम्ही फक्त गळ्याला आकार द्या, खूप छान असा गळा बसतो. आणि हवा असेल तर थोडासा पाव इंचाने असा करू शकता. जर तुम्हाला नसेल करायचा तर नाही केलं तरी सुद्धा चालेल. टक्स इथून मी 4.5 इंचावरती घेणार आहे आणि उंचीला मी घेणार आहे 4 इंच. पहा 4 इंच, इकडे अर्धा इंच, इकडे अर्धा इंच आपलं मार्जिन असतं ते इथं आपण घ्यायचं. आता हा झाला आपला टक्स. इथे अर्धा इंच वरती जायचं आणि हे असं आपल्याला हे कटिंग करून काढायचं. आणि हे करावंच लागतं. पहा खूप पसरट डीप आहे, भाग जो आहे तो असा पसरतो, परत हा भाग जो आहे तो खाली उतरतो आणि खूप तिरकं होतं. परत तो भाग नीट होण्यासाठी वरती आला ब्लाऊज घातल्यानंतर तर इथे घोळ येतो, तर ते येऊ नये म्हणून पहा असं कटिंग करायचं आहे. बरेच प्रॉब्लेम तुमचे परत क्रिएट होतात. तर इथे मी तुम्हाला बॅक पार्टला गळ्याला आकार कसा द्यायचा हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर आता हा फ्रंट पार्ट जो आहे तो आपण कटिंग करून घेऊया. हा जो आकार आहे पहा आपण कट करून काढू आधी पुढचा. क्रॉस पट्टी आपण सेपरेट केली. इथे कटोरी आपण कट करून काढूया. इथे पहा ही क्रॉस पट्टी, कटोरी आणि हा साईड पार्ट आहे. तर साईड पार्टला काय करायचं आहे, इथे आपण अर्धा इंच वरती जायचं, कारण आपण पाठीमागल्या भागामध्ये पहा इथं हे कट करून काढलेलं आहे, तर हे अंतर जे आहे ते मग परत जास्त होईल, पुढचा भाग जास्त आणि पाठीमागचा भाग जो आहे तो कमी होईल, म्हणून हे असं तिरकं जे आहे ते कट करून काढायचं आहे. ठीक आहे. क्रॉस पट्टी जी आहे ती उंचीमध्ये तुम्ही इथं अर्धा इंच वाढवायची आहे. आता कटोरी कशी वाढवायची हे पाहूया. कटोरी वाढवण्यासाठी आपण इथे एक लाईन ओढून घेऊया. पहा इथे एक मी अशी लाईन ओढली, कारण ही जी कटोरी आहे पहा ठेवताना कधी कधी तिरकी होते, ती तिरकी होऊ नये म्हणून पहा मी इथं एक लाईन ओढून घेतली आणि ही जी कटोरी आहे ती आपण आहे अशी ड्रॉ करणार आहे. पहा इथे मी आहे अशी ही ड्रॉ करून घेतली. इथे अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन गळ्याजवळ 1.25 इंच, इथे कटोरी आपल्याला 1.5 इंचाने वाढवायची आहे. पहा 1.5 इंच आणि या साईडून सुद्धा मी 1.5 इंच वाढवणार आहे आणि हे जोडून घेऊया आपण. कटोरी कशी वाढवायची, कटोरीला आकार जर जमत नसतील तर कसं येथे ड्रॉ करायचं आहे याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तुम्ही पाहू शकता. मी सर्व डिटेलमध्ये कटोरीविषयी सेपरेट व्हिडिओ केलेला आहे. आता ही जी वाढवलेली कटोरी आहे पहा, त्याचा असा मध्य करायचा आहे. इथून सुद्धा 1.5 इंच वाढवायचा. इथे आपण 1.5 घेतलेला आहे, इथेही 1.5 आहे, तर इथं सुद्धा 1.5च घ्यायचं आहे. वरती अर्धा इंच जायचं, इथे 1.25 इंच वरती जायचं आहे आणि हे असं जोडून घ्यायचं. पहा इथं हे मी असं जोडून घेतलं. आता हे कटिंग करायच्या आधी साईड पार्ट आपला जो असतो तो आपल्याला काय करायचा आहे, चेक करायचा आहे, मगच ही कटोरी कट करून काढायची. पहा इथून असा हा साईड पार्ट आहे तो ठेवायचा आणि इथून ही कटोरी जी आहे ती 0.75 इंच एक्स्ट्रा पाहिजे. तर मी इथं मोजते, पहा बरोबर आपली 0.75 इंच एक्स्ट्रा आहे का. पहा इथं हा 0.75 इंचाचा पॉईंट येतोय, थोडंसं मी इथं वरती घेतलं तर आपली कटोरी बरोबर आहे. तर आपण ही कटिंग करून काढूया. पहा इथे अशा पद्धतीने असं चेक करूनच तुम्ही काय करायची आहे, कटोरी काढायची. म्हणजे काय होईल, तुमचं कटोरी जी आहे ती तुम्हाला कमी पडणार नाही. अशा छोट्या छोट्या टिप्स जे आहेत ते तुम्ही फॉलो करा आणि ब्लाऊज कटिंग करा, एकदम परफेक्ट असं ब्लाऊज येतं. काही शंका वाटली तर मला कमेंटमध्ये विचारा. आणखीन इथं टक्स द्यायचा आहे आपण 1.5 इंच, रुंदीला 1.5 इंच आणि उंचीला मी इथं 2.75 इंच टक्स घेणार आहे. हा टक्स दुमडूया आणि पहा या पद्धतीने ही आपली कटोरी जी आहे ती तयार होते. एकदम परफेक्ट पफ येतो, आकार सुद्धा एकदम छान असा येतो. तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला डिटेलमध्ये सर्व कटिंग दाखवलेलं आहे. बॅक पार्ट, कटोरी, साईड पार्टमध्ये थोडा काय बदल करायचा हे सांगितलं. तर बाही कटिंग आपल्या चॅनलवरती आहे, भरपूर व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. मुंडा घेरानुसार तुम्ही बाहीचं कटिंग जे आहे ते करायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.